हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज बनवायला सांगितले मिस्टरांनी चिकन, हिरवं चिकन. आणि त्याच्यामध्ये फक्त म्हटले की माझी आई म्हणजे त्या त्यांच्या आईला ते बाई बोलतात, बाई कशी करायची तसं कर, ठेचाचं चिकन कर. तर म्हटलं ठीक आहे. तर हे सोपं आहे, जास्त काय मसाला ह्याला भाजायला लागत नाही, काय नाही. फक्त मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर एवढंच असतं घ्यायचं आणि ते मिक्सरमधून काढून ह्याचं बनवायचं कालवण. तर हे अगोदर पण मी तुम्हाला याची रेसिपी जी आहे ती दाखवलेली आहे आणि खूप छान लागतं. लसूण हे जास्त असल्यामुळे ते चांगलं लागतं, अजून चव येते जास्त. तर आता हे मी मसाला इथं वाटून घेतलेला आहे, चिकन अगोदर शिजून घेतलेलं आहे. तर आता त्यांच्या आवडीचं बनवायचं आहे मला ठेशातलं चिकन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रीतीला मी का जॉब नाही देते किंवा काय झालं आहे प्रीतीला. म्हणजे आम्ही दोघंजणं, आम्ही सगळेजणं दोघं पण जॉबला आहेत, म्हणजे माझे मिस्टर आणि रुपालीचे मिस्टर जॉबला आहेत, पण प्रीतीचे मिस्टर जॉबला नाही आहेत. मग तिला जॉबची गरज आहे असं सगळे लोकं बोलतात. तर त्याबद्दल आज मी थोडंसं बोलणार आहे की का मी त्याला देत नाही जॉब किंवा काहीतरी आमच्या अडचणी असतील तर ते सांगणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि नक्की मला सांगा, कारण तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळेल की काय आहे नक्की प्रॉब्लेम. तर चला आता कालवण करून घेऊया.
तर इथं हिरवा मसाला जो आहे तो वाटून घेतलेला आहे. जास्त काय वाटायचं नाही, आबडधोबड वाट वाटायचं, म्हणजे जास्त पण बारीक करायचं नाही. लसूण मिरच्या ते थोडंसं आबडधोबड वा वाटलं तर ते छान लागणार आहे आपल्याला भाजीमध्ये, जास्त बारीक वाटायची गरज नाही आहे. तर आपला मी तेल टाकले पातेल्यामध्ये आणि आता हा मसाला जो आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण तो मिरच्याच थोड्याशा भाजलेल्या, लसूण वगैरे सगळं कच्चंच होतं, त्याच्यामुळे हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
दीदी कुठे गेली? खाली गेली.
नाही
झाडू मारायला लावायचं ना तिला.
नाही राहू द्या, मारते आता, झालंच आहे माझं, झालंच आहे माझं, मारते.
तिला मारायला ना.
ते अभ्यास करत असते, मारते मी, झालं. त्यात टाकायची हळद आणि हळदी व्यतिरिक्त दुसरा कोणताच मसाला वापरायचा नाही आपल्याला, ना मटण मसाला घालायचा आहे ना आपला घरचा मसाला घालायचा आहे ना काहीच नाही. तर मी फक्त हळद घातलेली का, पण आपण अगोदर पण त्या चिकन शिजवताना पण त्यामध्ये पण हळद टाकली, ह्यात पण टाकणार आहे हळद, कारण ते एकदम छान असं हिरवं आणि पिवळं कालवण होणार आहे त्यासाठी. तर मसाला एकदम छान परतून घेतलेला आहे मी तेल सुटेपर्यंत आणि खूप सुगंध छान येतोय मसाल्याचा, तुम्हाला सांगते खूप छान सुगंध येतोय मसाल्याचा, एवढंच आहे तरी पण. तर आता छान मसाला शिजलाय आणि आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे चिकन मस्तपैकी. तर आता मी चिकन टाकून घेते.
थोडं तिखट होतं हे.
हम्म मसाल्याचं भरलेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकायचं आणि हे थोडंसं पातळ होईल आता, कारण फक्त ठेचाच आहे त्याच्यामध्ये, मिरची लसूण अद्रक आणि कोथिंबीर, त्याच्याने काय घट्टपणा येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बाजरीचं थोडंसं पीठ. तर ते तुम्ही थोडंसं भाजून पण घेऊ शकता तव्यावर किंवा मग कच्चं टाकलं तरी काय हरकत नाही आहे. तर मी इथं कच्चंच घेतलेलं आहे बाजरीचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान त्याच्या गाठी वगैरे सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या गाठी ज्या आहेत त्या विरघळायच्या आहेत आणि त्यानंतर हे मी पाणी ह्याच्यामध्ये टाकले. तर जसं तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. खरं तर हे नॉर्मली ह्याच्यामध्ये रस्सा कमी करायचा असतो, पण आम्हाला लागतो रस्सा, म्हणजे उद्या सकाळी पण खायला यावा असं मग मी बनवते, त्या त्यासाठी थोडंसं मी पातळ केलं, नाही तर थोडंसं सुक्कं जरी केलं ना तरी खूप छान लागतं. तर आता मी ह्याला उकळी काढून घ्यायची थोडा वेळ आणि आता बघा थोडा वेळ मी झाकण ठेवलं होतं तर उकळी यायला लागलेली आहे. तर छानपैकी उकळी अजून यायची, एक दहा मिनटं तरी उकळी ह्याला घेऊन येऊ द्या आणि त्यानंतर मग आपली भाजी होईल रेडी.
तोपर्यंत उकळी येते तोपर्यंत मी म्हटलं भांडे घासून घ्यावे. तर समीक्षाला झाडू मारायला सांगितलं आणि मी भांडे घासायला लागले, कारण खूप भांडे भांडे किचनवरती सगळा राडा राडा वाटतो, त्याच्यामुळे सारखं सारखं भांडे घासं वाटतं मला आणि सगळं किचन स्वच्छ करून वाटतंय. तर आता मी भांडे घासून घेते, तोपर्यंत आपली भाजी शिजेल. तर मी म्हणत होते की मी प्रीतीला आता तुम्ही सांगताय मला की मी जेव्हा जेव्हा नोकरीचं व्हिडिओ टाकेल तेव्हा तेव्हा सगळे कमेंट असतात की तुम्ही तुम्हाला नोकरी आहे, तुमच्या मिस्टरांना नोकरी म्हणजे तुमच्या मिस्टरांना नोकरी आहे, तुमच्या दिराला नोकरी आहे, तुम्हा दोघांना काही गरज नाही किंवा तुम्हाला नोकरी करायची काही गरज नाही, ते नोकरी जर संधी येत असेल तर ती तुम्ही प्रीतीला द्या. हो, तुमचं बरोबर आहे, कारण बारक्या दिराला आमच्या नोकरी नाही आहे आणि त्यांची थोडीशी परिस्थिती थोडीशी हालाखीची, म्हणजे इकडून सगळे पाठवतात, आई वडील त्यांना पाठवतात, जेवढे पैसे लागतात तेवढे, जे मदत लागते ती, घरचं भाडं पण इकडचं जातं, त्याच्यामुळे त्यांना एवढं काय हे नाही. पण आमच्यापेक्षा थोडंसं जरा सिच्युएशन त्यांची कमी आहे, पण तरी पण त्यांना गरज आहे जास्त. पण सगळ्यांनी विचारलेलं, मी पण विचारलेलं, सगळ्यांचं सर्वांमध्ये हा निर्णय घेण्यात आला की आता प्रीती तर भाऊजी तर शिक्षण त्यांचं एवढं नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं काही जॉब लागणं शक्यच नाही. नाही तर माझंसुद्धा नव्हतं, माझंसुद्धा विचार केला नव्हता. माझ्या सासू सासऱ्यांनी आधी माझाच विचार कसं काय करतील, त्यांच्या तिसऱ्या मुलाचा पण विचार करतील ना की त्यांना त्यांची परिस्थिती हालाकीची, मग त्यांना नोकरीला लावावं, हे असेलच ना त्यांच्या डोक्यात. पण त्यांना शिक्षण नाही कमी आहे, त्याच्यामुळे त्यांना नाही सांगितलं, मला सांगितलं त्या जागेवर. आणि प्रीतीचा पण विषय आला होता, पण प्रीतीचा प्रीतीचं कसं झालं की प्रीती दुसरा जॉ दुसरं हे करते, फील्डमध्ये आहे किंवा दुसरं कोर्स करते, त्याच्यामुळे ती म्हटली की मला पण नको, मी पण दुसरा कोर्स करते, मग ताईंना लावायचं असले तर त्यांना लावू द्या. पण आत्ता कसं झालं माहिती का, आत्ता तुम्ही मागचा व्हिडिओ माझा बघितला असेल की त्याच्यामध्ये मी स्वतःनी नि एवढा मोठा निर्णय घेतला, म्हटलं होतं की मला स्वतःला जॉब नाही करायचा, त्याचे कारणं वेगळे आहेत. मी तुम्हाला लगे तुम्हाला करेलच एक्सप्लेन की काय कारणं आहेत किंवा तुझं. तर मलाच असा वाईट अनुभव आला आहे त्या नोकरीचा. आपण म्हणतो नोकरी नोकरी, पण कोणती नोकरी कुठं काय कधी काय हे करून जाईल सांगता येत नाही. मलाच एवढा वाईट अनुभव आला त्याच्याबद्दल तर, तर मग मी प्रीतीचं कसं काय सुचवू शकते की मला वाईट अनुभव आला तर तू तिथं जा म्हणून, कसं काय मी सांगू शकते, कसं काय तिला बोलू शकते, बरोबर का नाही? तर काय झालं आहे, कसं झालं आहे, काय म्हणजे काय अनुभव आहे हे तर मी तुम्हाला सांगेलच एखादा व्हिडिओ. म्हणजे आत्ता मी हे नाही आहे, तयार नाही आहे तर व्हिडिओ बनवण्यासाठी, पण लवकरच मी तुम्हाला सांगेल की काय अनुभव आहे किंवा कशाबद्दल मी प्रीतीला पण नाही जाऊ जाऊ देऊ शकत की नको मला नाही जायचं तर मी तुला तरी कसं काय म्हणजे हे करू शकते. तर आहेत त्याचे कारणं असतात, वेगवेगळे असतात.
वेगवेगळी आहेत. म्हणजे एक प्रकारे ते कसायाच्या दावणीला बकरं बांधल्यासारखं होईल. म्हणजे माझं पण मी जरी जॉबला गेले असते तरी पण तिथं कसायाच्या दावणीला बकरं बांधल्यासारखं होईल. आणि प्रीती जरी आणि मला सोडून मग मी प्रीतीला जर जॉब देत असेल की नाही तू जा आता, पण ते पण ती जागा पण तशीच आहे, ती जागा एवढी काही सेफ नाही आहे. त्याच्यामुळे ती जरी तिथं गेली तरी ते कसाईच्या दावणाला बकरं बांधल्यासारखं ते होईल. त्याच्यामुळे म्हणजे माझी मान सोडून मी तिची मान अडकवल्यासारखं होईल. तर ते कारणं वेगवेगळे आहेत, मी सांगेल तुम्हाला की काय आहेत काय नाही आहेत ते. तर आत्ता तर एवढंच मी सांगू शकते. तर आता चला आम्ही बसलोय सगळेजण जेवायला. कालवण रेडी झालेलं आहे आणि मिस्टर म्हणत होते की हा छान झाले कालवण. तर त्यांना मी म्हटलं सांगा ना हात करून असं छान झाले.
हे काय तुम्ही नीट सांगा ना, याच्यात करते मी कवर.
तर या सगळ्यांनी मस्त मस्त जेवायला ठेच्याचं चिकन. बाय.